विनंती करते की त्यांनी समारोप करावा.
जय जय रघुवीर समर्थ. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदाम.
हॅलो.
हा, येतोय ना आवाज?
ओव्याचा आवाज करू, ओव्या करू का सुरू?
अहो, आता
सुरू करा, बाकीची कोणी बंद करा बाकीचे.
मला सांगितलं आता तुम्ही नव्हत्या म्हणून. लगेच सुरू करा.
हॅलो, ओव्या करू काय सादर?
करा.
7, 8, 9 ओव्या सुरू करते. दास्य भक्ती 7 समास सातवा. श्रीरामांचा श्री रामदास, श्रीरामांचा दास हनुमंत, सद्गुरु भगवंताचे दास, श्रेष्ठ मानिले जगिया श्रीराम. सेवा भगवंता वाहिली, पूजा भगवंता अर्पिली, नित्य सद्गुरु मूर्ती पाहिली, हृदय मंदिरी कमळात श्रीराम. सेवा धर्म निर्लेप, सेवा धर्म निकोप, भगवंत भेटे आपोआप, दास्य भक्ती भगवंती श्रीराम. सद्गुरु हाची देव, सद्गुरु हाची भाव, सद्गुरु विना आभाव, दास्यत्व करिता गुरुचे श्रीराम. सद्गुरुसाठी व्हावे दास, नको सेवेत आळस, रामदासी कल्याणदास, अर्पी सेवा सद्गुरुसी श्रीराम. करुणी सडा सम्मार्जन, देह भावनांचे उच्चाटन, भक्तिरंगीचे कुंपण, सद्गुरुद्वारी रेखाटे श्रीराम. दास भावे भगवंताचे, दास भावे सद्गुरूंचे, सद्गुरु सार्थक करावे जन्माचे, श्रेष्ठ ऐसे दास्यत्व श्रीराम. समास आठवा, सख्य भक्ती. भगवंत प्रेमे वश करी, निश्चयी भगवंत सेवा करी, सखा माझा सर्वतोपरी, लीन पायी जाहला श्रीराम. देह सुखाचा निरास, भक्ती भावनेची आरास, शुद्ध निर्लोप प्रेम भक्ती, अनिर्वाच्य प्रेम भक्ती ही श्रीराम. जैसा भक्तीचा भाव, त्यासी भेटे स्वरूपी देव, शरणागतीचा ठाव, भगवंता पायी वाहिला श्रीराम. सख्य करावे भगवंती, सख्य करावे सद्गुरुसी, गोष्टी कथिता हृदयांती, अनुसंधानी ईश्वर श्रीराम. समास नववा, आत्मनिवेदन भक्ती. नववा भक्तीचा प्रकार आहे ज्ञानाचे आगर, निर्गुणाचे मन मंदिर, ऐसे आत्मनिवेदन श्रीराम. भक्त होतो ज्ञानी, चार मुक्तींची आखणी, वैराग्याचा ध्यास मनी, ब्रह्मज्ञानी रमे सदा श्रीराम. संत संगाची अनुभूती, स्वानुभवे ही प्रचिती, परमानंदाची तृप्ती, स्वानंद गंगा डुंबतो श्रीराम. शांत रसाचा तरंग, भगवंताचा अनुराग, अन्य काही नाही जग, नामनामी रमतो हा श्रीराम. मी कोण देव कोण, दोन्ही होती समान, पंचमहाभूतांचे ठाण, देही मनी स्थिरावले श्रीराम. मी पणाचा होतो विलय, देहची होई देवालय, चार मुक्तींचे वलय, जन्म मृत्यूचे थांबले श्रीराम. शेवटचा 10वा समास मुक्ती चतुष्टय. मुक्ती हवी दुःखाची, मुक्ती पाहिजे बंधनाची, मुक्ती हवी वासनांची, देहबुद्धी जे गुंतले श्रीराम. प्रपंचातले जे भोग, देह आत्मा संयोग, वेदांतीचा ज्ञानयोग, परमात्म्याशी एकरूप श्रीराम. मुक्ती कैवल्य मोक्ष निर्वाण, अमृत निश्रेय अपवर्ग जाण, शब्द संपत्ती एक समान, मुक्ती शब्दा लाभली श्रीराम. सलोकता समीपता स्वरूपता सायुज्यता, ऐशाचारी मुक्तिदाता, तो एक भगवंत श्रीराम. जैसा ज्याचा पुण्य प्रभाव, तो मुक्तीचा होई साव, भगवंतात विलय, देहभावी विरावे श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. या ठिकाणी ओव्या सादर करायला परवानगी दिली त्याबद्दल धन्यवाद.
रुपालीताई, आपण समारोप करावा.
जय जय रघुवीर समर्थ. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीदासं भूयो भूयो नमाम्यहम्. आज एक चांगला योग आलेला आहे की शेवटचा जो म्हणजे चौथा जो दशक आहे भक्तीचा आणि भक्ती निरूपणामध्ये आज सगळ्याच साधकांनी खूप सुंदर अशी विवरणं केलेली आहेत. सुरुवात अरुणाताईंपासून झाली आणि त्यांनी दास्यभक्तीची सगळी उदाहरणं सगळं छान सांगितलेलं आहे. अगदी दास्य कसं करायचं, दासानं कुठली कार्य करायची तेही सांगितलं. कल्याणांची सगळी उदाहरणं दिलेली आहेत, ब्रह्मपिशाची दिलीत, श्रीधर स्वामींचं दिलेलं आहे. आणि दास्यभाव असेल तर देवाचं कर्म प्रत्येक गोष्ट आपण कसं करायचं तेही छान सांगितलं. दास्यभक्ती पूर्ण त्यांच्या अंगी उतरलेली आहे आणि आपणही तशीच घ्यायला पाहिजे आहे. उर्मिलाताईंनी पण सख्यभक्तीबद्दल खूप उदाहरणं दिली, शबरीचंही सांगितलेलं आहे. आपल्या हृदय सिंहासनावर भक्त देवाला विराजमान करायचं आहे आणि मग रामराय आपल्यावर प्रसन्न होतील असं त्यांनी सांगितलं. अनन्य भावानं समर्पण करायला पाहिजे. आणि त्यांनीही छान उदाहरणं देत श्रीकृष्ण अर्जुन, श्रीकृष्ण सुदामा, कृष्ण अर्जुन अशी उदाहरणं देत छान विवरण केलं. सुनंदताईंनी पण आत्मनिवेदनावर खूप सुंदर असं सांगितलेलं आहे. त्यांनीही छान उदाहरणं दिली, बळीचं दिलेलं आहे, द्रौपदीची दोन उदाहरणं दिलेली आहेत. आणि सगळं आत्मनिवेदन हे आपल्याला मुक्ती देण्यासाठी कसं उपयुक्त आहे, पूर्ण समर्पण कसं करायचं त्याबद्दल त्यांनी खूप छान सांगितलं आहे. पतिव्रतेचंही उदाहरण चांगलं दिलेलं होतं. त्याच्यानंतर शिल्पाताईंनी पण आत्मनिवेदनावर त्या बोललेल्या आहेत. आणि सर्वात शेवटची पायरी म्हणजे सर्वस्व समर्पण करणं. त्यांनी ही आत्मसमर्पणाचं खूप सुंदर विवरण केलं, खूप सुंदर. म्हणजे परमेश्वरावर अतूट विश्वास, आपलं ममत्व माझं हे सगळं संपवणं, अहंकार नष्ट करणं, नित्य भगवंताचं सान्निध्य ठेवणं, श्रद्धेनं पूजन, ध्यान, उपासना करीत मनबुद्धी स्थिर करायची, शरणागत, पूर्ण शरणागत भाव असलायला पाहिजे. आणि ते सगळ्या तत्वांचंही त्यांनी खूप सुंदर विवरण केलं. पृथ्वी, जल, तेजो, आकाश आणि शेवट आकाश राहतो. या लय हे सगळ्याचा लय करायचा आणि परब्रह्म हे अजर अमर अविनाशी ह्याचंही सगळं त्यांनी छान विवेचन करून सुंदर असा हा समास समजावून दिलेला आहे, त्यांना समजलेला आहे. केवळ आत्मवस्तूला समजून घ्यायचं. आणि सुनंदाताई कुलकर्णींनी पण मुक्तिचतुष्टयमध्ये त्यांनी वेगळा मुद्दा घेतला आहे, तोही बरोबर आहे की सगळेच संत सगुणातून निर्गुणाकडं कसं जायचं हे छान समजावून दिलेलं आहे. आणि रेखाताई डोंगरेंनी मला असं वाटलं होतं की ह्या तीन भक्तींवर बोलतील, पण त्यांनी सगळ्याच भक्ती त्याच्यामध्ये घेतलेल्या आहेत. वंदन घेतली, त्याच्यानंतर नामस्मरण घेतली, सख्य घेतली आणि अशा सगळ्याच भक्तींचा आढावा घेत त्यांचंही निरूपण भरपूर काव्यांसह आणि पदांसह चांगलं झालेलं आहे. आणि वैजयंतीताईंबद्दल तर काय बोलायचं, खरंच त्यांच्यामध्ये रामदासांचं सगळं तत्त्वज्ञान सगळंच मुरलेलं आहे आणि त्यामुळे इतकं सुंदर त्यांचं काव्य प्रत्येक समासावर त्या थोडक्या थोड्या ओव्यांमध्ये इतकं छान आपल्याला समजावून देत असतात. मला खूप बोलायचं होतं, पण आता बोलण्याला काही उरलेलंच नाही असं वाटायला लागले. पण एक दोन चार मुद्दे फक्त दादा, 2-3 मिनटं किंवा 4 मिनटं मला घेऊ का?
चालेल, त्याला हरकत नाही.
हां, कारण आता म्हणजे काल माझं खरं परमेश्वराची किंवा समर्थांची इच्छा आहे, मी ह्या 9 पण भक्तींचे एक एक मिनिटात आधी ठरवलेलं होतं की बोलू, पण ती संधी मला आज पुन्हा समर्थांनी दिलेली आहे, त्यामुळे मी भाग्यवान समजतीये.
तुम्हाला जेवढा वेळ तेवढा घ्या तुम्ही.
आता शेवटच्याच आपण 3-4 भक्तीबद्दल बोलणार. 3 भक्ती मुख्य म्हणजे आत्मनिवेदन आहे, सख्य आहे आणि दास्य भक्ती. दास्य भक्तीची उदाहरणं खूप दिलेली आहेत. आपल्याला प्रत्येकाला प्रत्येक ठिकाणी दास्य भावानं राहायचंय कसं हे छान सांगितलंय. हनुमंताचं उदाहरण तर आपल्याला माहिती आहे आणि समर्थ एका अभंगात सांगतात, दासांची संपत्ती राम सीतापती, जीवाचा सांगाती राम एक. किंवा त्यांचे बरेचसे अभंग पण आहेत, त्या अभंगातून पण त्यांनी खूप स्फुट अभंगातून सांगितलेलं आहे. वेतनासी जन तरीच पाविजे, जरी सेवा कीजे स्वामियाची, स्वामियाची सेवा करीत उत्पन्न, स्वामी सुप्रसन्न होत असे, होत असे देव संतुष्ट भजता, मुक्ती सायोज्यता तेणे लाभे. सेवा केल्यावर वेतन मिळतं हे त्या ताईंनी पण सांगितलेलं होतं. पण दास्य करणं इतकं सोपं नाही आहे आणि देवाला खऱ्या अर्थानं न जाणता त्याची सेवा करायला गेलो तर वाऊगा तो श्रम होईल. म्हणून राम कैसा आहे ते आधी पहावे, मग सुखे नावे दास्य करू. इथं सावधपण पाहिजेल आहे या दास्यभक्तीमध्ये. आणि मला जास्त सांगावं असं वाटते की दास्यभक्ती ही देव आपल्याला आधी अंती सांभाळत असतो. आश्वासन समर्थांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि ज्यांनी तो एक 5-6 म्हणजे हे आहेत आपले मनाचे श्लोकातले जे आहेत, तर ते 5-6 श्लोक जे आहेत ते आपण सगळ्यांनी अभ्यासावे. मी आता त्याबद्दल बोलत नाही. की मनी लोचनी श्रीहरी तोची पाहे, जनी जाणता भक्त होऊनी राहे, गुणी प्रीती राखे क्रमू साधनाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. इथपासून त्यांनी 54, 55, 56 पर्यंत म्हणजे 10 श्लोक आहेत. शेवटी दिनाचा दयाळू मनाचा मवाळू, स्नेहाळू कृपाळू जनी दास पाळू, तया अंतरी क्रोध संताप कैचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. तर सर्वोत्तम दास कसं व्हायचं हे त्या 10 मनाच्या श्लोकात सांगितले. आपण ते पाहूया. प्रत्येकानं अभ्यास करा, प्रत्येकजण म्हणतच असतील. आता नंतर सगळे जे उदाहरणं सांगितली, त्याच्यामध्ये सगळी झालेली आहेत की मित्रभाव आपल्याला सख्य भक्तीतलं मला आता फक्त सुग्रीव आणि श्रीरामांचं उदाहरण सांगावंसं वाटते की त्यांचं सख्य हे अग्नीला साक्षी ठेवून झालेलं होतं. श्रीराम आणि केवटचं पण उदाहरण आहे की साधा नावाडी पण श्रीराम लक्ष्मणाला वनवासात जाण्यासाठी गंगापार करायला मदत करतो आणि त्याला श्रीरामाकडून काही पैसे वगैरे नको असतात, फक्त आपण दोघं मित्र आहोत या भावनेनं हा भवसागर मला पार करून ने आणि मोक्ष मिळवून दे एवढंच त्याची अपेक्षा आहे. महाभारतातला श्रीकृष्ण आणि अर्जुनाचं तर सख्य आपल्याला माहिती आहे आणि म्हणून त्याच्याबद्दलचं गीतही आपल्याला माहिती आहे. एक ओळ फक्त म्हणते, मगाशी ताईंनी त्याचा उल्लेख केलेला आहे. भक्तिपाशी देव घालीतसे उडी, धूतसे घोडी अर्जुनाची. तेवढंच सांगते आता, कारण बळीने बांधिला ती सगळी उदाहरणं इतकी सुंदर आहेत या सख्य भक्तीची. पण मला असं वाटतं की भगवंतावर जशी सख्य भक्ती करायची तशी देशासाठी प्राणत्याग करणारी असंख्य देशभक्तांची उदाहरणं जी आहेत, लोकमान्य टिळक, आगरकर, स्वातंत्र्यवीर सावरकर, त्या काळचे देश स्वतंत्र होण्यासाठी झटलेले सगळे तरुण तरुण क्रांतिकारक आणि हे सगळे सख्यभक्तीचे शिल्पकार आहेत. गोळवलकर गुरुजींनी सुद्धा एकदा साप्ताहिकाला आपल्या जीवनाचं सूत्र कमीत कमी शब्दात सांगितलं होतं, मै नाही तू, पूर्ण भगवंताप्रती शरणागती ही आपल्याला पाहिजेल आहे. आणि या समासात समर्थांनी खूप छान समजावून दिलेलं आहे. शेवटी ते सांगतात की जैसा देव तैसा गुरु शास्त्री बोलीला हा विचारू, म्हणून सख्यत्वाचा प्रकार सद्गुरुसी असावा. आणि आत्मनिवेदनबद्दल खूप झालेली आहे चर्चा, त्यामुळे त्याबद्दल फार बोलत नाही. फक्त त्यातली महत्त्वाची तत्त्व आपण आता समजून घेऊया. आता म्हणजे अभ्यास करणार आहोत दासबोधाचा तेव्हा की एक अध्यात्म हा त्याचा पाया आहे. जीव, ईश्वर, ब्रह्म आणि माया ही तत्व सर सगळी समजली तर आत्मारामाच्या पाचव्या ओवीमध्ये जो शिष्य म्हणतो, मी संसारातून सुटलो, पहिलं पार पावलो, मीच सकळ विस्तारलो सर्वाभूती, ही जेव्हा प्रचिती येईल तेव्हा ही आत्मनिवेदन भक्ती आणि आत्मा, आत्म्याचं स्वरूप हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. दुर्लभ देह आहे आणि दुर्लभ आयुष्य आहे. खोट्या मीचं खऱ्या मीमध्ये रूपांतर कसं करायचं तेही आपल्या एका ताईंनी सांगितलं. म्हणून ही आत्मनिवेदन भक्ती अतिशय महत्त्वाची आहे, कारण या सगळ्या 9 म्हणजे 8 भक्ती साधन आहेत. आत्मनिवेदन ही साध्याकडे नेणारी आहे आणि आपल्याला सायुज्य मुक्ती मिळण्यासाठी तिथपर्यंत पोहोचायचं आहे. काल 3 भक्तींवर मी बोललेली होते, पण एक विश्वकल्याण साधण्याचा आत्मनिवेदनानंतर समर्थांनी जो प्रयत्न केलेला आहे, आत्मनिवेदन नववे भजन येणे संत जन समाधानी, समाधानी संत आत्मनिवेदने ज्ञानाने मी तू पण सांडवले, सांडवले सर्व माईक संगासी, रामी रामदासी निसंगता, निसंगता झाली विवेकाने केली, मुक्ती हे लाभली सायोज्यता. तर ही सायुज्यता मुक्ती या आत्मनिवेदनामुळे मिळणार आहे. आपण तिथपर्यंत जाऊया. निर्गुणीचे अनन्यता तेची मुक्ती सायोज्यता असं 11व्या दशकात पण समर्थ सांगणार आहेत. आणि 8व्यामध्ये पण आत्मयाचा ठाई काही बद्ध मोक्ष दोन्ही नाही. एकदा आत्म्याचं ज्ञान झालं की बद्ध मोक्ष हे काहीच भेद राहत नाहीत. आणि सायुज्यता मुक्ती ज्ञानाचे निद्वारे आपण निर्धारे स्वस्वरूप. एक नवविधा भक्तीचं शतक आहे, त्याच्यातली 78वी ही ओवी होती. आपण इथंपर्यंतच सगळ्या मुक्तींचा आणि नवविधा भक्तीचा खूप अभ्यास करूयात, साधना करूयात आणि सगळ्यांना या भक्तीच्या मार्गानं मुक्तीपर्यंत जाण्याची आपल्याला आपल्या या ग्रुपनी समूहानी संधी दिलेली आहे. 6 वर्तनं झालीत, अशीच परंपरा चालू राहू देत. अधिक सखोलात सखोल आपण अभ्यास करून मुक्तीपर्यंत जाऊया, एवढीच मी भगवंताला प्रार्थना करते, श्रीरामांना प्रार्थना करते. इजा बिजा तिजा 3 दिवस मला ही संधी करण्याची समर्थांनी आणि रामानी संधी दिलेली आहे, म्हणून शेवटची फक्त त्यांनाच मागणं करतीये. भर्जनम भवबीजानाम अर्जनम सुखसंपदाम तर्जनम यमदूतानाम दास दासेती गर्जनम. राम रामेतीच्या ऐवजी बोपर्डीकरांनी दास दासेती गर्जनम म्हणले. आपण या समर्थांचं असंच चिंतन करूया, त्यांच्याशी लीन होऊया. गुरूंच्या चरणी लीन झालो की भगवंताच्या चरणी लीन झालो की आपल्याला ही मुक्ती चतुष्टय प्राप्त होईल. पुन्हा एकदा मी मला इथं ही संधी दिली त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करते आणि ही संधी मी श्रीराम आणि समर्थ चरणी अर्पण करते. तुम्ही श्रोते जगदीश मूर्ती, माझी ही काय म्हणूया थोडीशी अनावश्यक किंवा अति विचार किंवा हे सांगण्याची ऐकण्याची तुम्ही हे दाखवलेली आहे, क्षमता दाखवलेली आहे. तुम्हा सर्वांबद्दल मी कृतज्ञ आहे. बोमकाकांनी संधी दिल्याबद्दल त्यांच्याबद्दल कृतज्ञ. धन्यवाद.